नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali_Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. श्रोते हो, प्रत्येक युगात मानवजातीच्या मार्गदर्शनासाठी ईश्वरीय अवतार प्रकट होत असतात. काहींनी बाह्य शत्रूंचा नाश केला तर काहींनी माणसाच्या अंतर्गत दोषांवर विजय मिळवण्यासाठी अवतार घेतला. असेच एक अनोखे चिरंतन मार्गदर्शक म्हणजे भगवान dattatreya. त्यांच्या अनेक अवतारांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ. सन 1330 मध्ये धर्मसंकटात असताना एका भक्त माता-पित्याच्या घरी त्यांनी अवतार घेतला. ही कथा आहे भक्ती, चमत्कार आणि ईश्वरी कृपेची. चला तर मग जाणून घेऊया श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या जन्माची अद्भुत गाथा. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुराण काळात dattatreyanनी विविध अवतार घेऊन आपल्या सगळ्या भक्तांची काळजी घेतली, त्यांना सन्मार्गावर आणण्यासाठी मार्गदर्शन केले. मग त्या संसारी इच्छा असो, जसे यदुराजाला राज्य करण्यासाठी बळ दिले, अलर्कला नामस्मरणाचे आणि नैतिकतेचे मार्गदर्शन केले, प्रल्हादाला मनशांती दिली, परशुरामाला क्षत्रिय हत्येच्या पातकापासून आलेल्या उद्वेगाला नष्ट केले. विविध शास्त्रांमध्ये dattatreyanच्या दयाळूपणाच्या अनेक कथा आपल्याला वाचायला मिळतात. परंतु भगवंतांचे या पृथ्वीतलावरचे इतर अवतार आणि दत्तावतार यामध्ये महत्त्वाचा फरक एक हा आहे की इतर अवतारांनी कुठल्या तरी बाहेरील शत्रूंचा नाश केला, तर दत्तगुरूंचा अवतार हा मनुष्याच्या स्वभावातील दोषांना नाहीसे करण्याचा होता. त्यामुळे पृथ्वीवर दत्त अवतार हे चिरंतन राहणारे आणि सतत सामान्य मनुष्यांना आधार देणारे हे परमेश्वरी तत्व आपल्या आजूबाजूला आहे याची खात्री करून देणार आहे. याच गोष्टीचा प्रत्यय इसवी सन 1330 मध्ये आला. संपूर्ण देश तेव्हा परधर्मीयांच्या आक्रमणाखाली पराजित झाला होता. आपल्या धर्माचे पालन करणं कठीण झालं होतं. लोक क्षुल्लक लाभांसाठी आपल्या सनातन धर्माचा त्याग करत होते. जो सनातन धर्म पाळणारा असेल त्या व्यक्तीसाठी आयुष्य जगणं कठीण झालं होतं. अशा सगळ्या अंधकाराच्या कालखंडात अवतार घेतला दत्तप्रभूंनी श्रीपाद श्रीवल्लभ या रूपामध्ये. गोष्ट आहे आंध्र प्रदेशातील पिठापूर नावाच्या गावातील. या गावात आपणराज नावाचा ब्राह्मण आपली पत्नी सुमतीसोबत राहत होता. दोघेही गृहस्थ धर्माचे पालन करण्यास अत्यंत तत्पर होते. या दाम्पत्याला अनेक प्रयत्नांनंतर पुत्रप्राप्ती झाली, परंतु हा मुलगा पांगळा होता. दुसऱ्यांदा पुत्रप्राप्ती झाली, परंतु हा मुलगा आंधळा होता. त्यामुळे ते दोघेही चिंतित होते.
अशा प्रकारे दिवस जात असताना एका अमावस्येला त्यांच्या घरी श्राद्ध भोजन होते. श्राद्धासाठी बोलावलेले ब्राह्मण यायला अवकाश होता. त्याचवेळी श्री दत्तात्रेय अतिथीच्या वेशात तिच्या घरी आले. श्राद्धासाठी जो काही स्वयंपाक तयार होता तोच तिने त्या अतिथीला वाढला. ते भोजन ग्रहण करून अतिथी वेशात आलेले श्री दत्तात्रेय अतिशय प्रसन्न झाले आणि तिला 3 शिर आणि 6 हात अशा स्वरूपात दर्शन दिले. सुमती कृतार्थ झाली. दत्ताने तिला आशीर्वाद दिला आणि तुला काय हवे ते माग असं सांगितलं. साक्षात दत्तप्रभूंचे आश्वासन मिळता सुमती अत्यंत विनम्र भावाने म्हणाली, आपण मला जननी म्हणून हाक मारली तेव्हा माझी कूस धन्य करा. माझ्या पोटी तुम्ही जन्म घ्या. मला 2 मुलं आहेत, परंतु ते अपंग आहेत. मला आपल्यासारखा परमज्ञानी देवस्वरूप असा मुलगा होऊ द्या. सुमतीच्या या प्रार्थनेवर दत्तप्रभू प्रसन्न झाले. तिच्या आतापर्यंतच्या सेवेचं स्मरण होऊन तिला ते म्हणाले, माते, तुला मोठा तपस्वी पुत्र होईल जो तुझ्या वंशाचा उद्धार करेल. त्याची कलियुगात फार मोठी कीर्ती होईल. परंतु तो मुलगा ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे तुम्ही वागा, नाही तर तो तुमच्याजवळ राहणार नाही. तो तुमचे सगळे दैन्य दुःख नाहीसे करेल. आपण राजा घरी आल्यावर त्याला सगळी हकीकत कळली. इतक्या थोर अतिथी भोजनाचा लाभ आपल्याला मिळाला यामुळे त्याला धन्यता वाटत होती. आता दोघेजण प्रतीक्षा करू लागले त्यांच्या घरी येणाऱ्या पुत्र रत्नाची. यथावकाश भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुमतीला मुलगा झाला. आपण राजाने खूप दानधर्म केला. दत्तात्रेयांच्या आशीर्वादाने झालेला हा मुलगा म्हणून या मुलाचे नाव ठेवले गेलं श्रीपाद. श्रीपाद श्रीवल्लभ यांचा अवतार हा केवळ त्यांच्या मातापित्याच्या नव्हे तर संपूर्ण मानवजातीचा उद्धार करण्यासाठी होता. त्यांच्या लीलांची कीर्ती आजही आपल्या हृदयात भक्तीचा दीप प्रज्वलित करते. तो श्रोते हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.